नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाच्या भूसंपादनाच्या विषयाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. यापूर्वी खासदार ओमराजे निंबाळकर यांनी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर एक रेल्वे खात्याच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि या रेल्वे मार्गाला लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या अनुषंगानं अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. मित्रांनो, सोलापूर तुळजापूर धाराशिव हा बहात्तर किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. मध्य रेल्वेकडून हा रेल्वे मार्ग करण्यासाठी यापूर्वी भूसंपादन आणि सर्वेक्षणाचे आदेश दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वेक्षणाचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. आता राहिलं आहे ते भूसंपादनाचं काम, कारण भूसंपादनाच्या विषयाच्या अनुषंगानं शेतकऱ्याच्या नाराजी आहेत की अत्यंत कमी भाव रेल्वे खात्याकडून मावेजाच्या रूपामध्ये दिला जात आहे. अशा वेगवेगळ्या तक्रारी गेल्यानंतर त्या संदर्भात खासदारांच्या केलेल्या सूचना की शेतकऱ्याला जास्तीत जास्त मावेजा मिळण्याच्या अनुषंगानं रेल्वेनं प्रयोजन करावं अशा सूचना त्यांनी केल्या होत्या. त्यानुसार मित्रांनो, हे सगळं रेल जवळपास बहात्तर ते ऐंशी किलोमीटरच्या सर्वेक्षणाचं काम पूर्ण झाल्यानंतर भूसंपादन चार टप्प्यामध्ये करावं अशा प्रकारच्या सूचना रेल्वे खात्यानं महसूल खात्याला दिलेल्या आहेत. महसूल खात्याचा कारभार आपण जाणतो. महसूल खात्याच्या सगळ्या कारभाराच्या अनुषंगानं पडद्यामागची चर्चा देखील आपण नेहमी ऐकत असतो. त्याचाच परिणाम आज आपल्याला या विलंबाला दिसतो आहे. मित्रांनो, जवळपास ऑक्टोबरपर्यंत भूसंपादन झालं पाहिजे अशा प्रकारचं नियोजन रेल्वे खात्याने केलेलं होतं. जुलै महिना, ऑगस्ट महिना, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या चार महिन्यामध्ये जवळपास या बेचाळीस गावामध्ये ज्या लोक शेतकऱ्यांच्या जमिनी या रेल्वे ट्रॅकवर जाणार आहेत त्यांना भूसंपादन करण्यात यावं अशा सूचना होत्या, परंतु हे काम समाधानकारक नाही. मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून, न्यूज मराठवाड्याच्या माध्यमातून आणि पत्रकार संघाच्या माध्यमातून या जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर, त्याचबरोबर सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे या दोघांना विनंती करतो की या शेतकऱ्यांचा प्रश्न आपण तातडीने मार्गी लावावा. या प्रश्नाच्या अनुषंगानं दोन्ही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय यांनी देखील राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या रेल्वे खात्याकडं तातडीने हा मार्ग जलद गतीनं भूसंपादन होण्यासाठी शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या शासनाला कळवणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा काही अर्थ उरणार नाही. दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीस दहा वर्ष लोटली, याच्यामध्ये आपण केवळ सर्वेक्षण आणि भूसंपादन अशा प्रकारची सगळे संभाषणं ऐकतो आहोत. ही रेल्वेच्या कारभारासाठी म्हणा किंवा राज्य सरकार असेल, केंद्र सरकार, दोन्ही जिल्ह्याचे खासदार यांच्यासाठी अशोभनीय बाब आहे. मित्रांनो, लोकांनी देखील तेवढ्याच ताकदीनं आपला समर्थन आणि विरोध शासनाकडे कळवला पाहिजे. म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रेल्वे प्रशासन, महसूल प्रशासनाला विनंती करूयात की ह्या शेतकऱ्याच्या भूसंपादनाचा विषय लवकरात लवकर मार्गी लागावा. आपण हे हा व्हिडिओ दोन्ही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवू आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या भावना देखील प्रशासनापर्यंत पोहोचवू. नमस्कार.